सेट झालं का कॅमेरा? हां, झाला. तर नमस्कार सगळ्यांना. हां, दिसतंय. नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर मला आज बोलायचं आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. कारण मी जे रेकॉर्डिंग वगैरे टाकते किंवा तुम्हाला व्हिडिओ ऐकायला लावते, तर भरपूर बाया कामाला वगैरे येतात माझ्याकडं, मावशी वगैरे सगळे कामाला येतात. पण चोवीस तासामध्ये एक प्रॉब्लेम होतो. चोवीस तास म्हणजे जे आपण चोवीस तासासाठी मी रेकॉर्डिंग वगैरे टाकते किंवा व्हिडिओ टाकते चोवीस तासासाठी, तर मावशी येते काम बघायला, काम वगैरे बघते आणि फोनवर तर खूप छान बोलत्यात, खूप मस्त बोलत्यात. आणि जेव्हा मॅडमशी वगैरे बोलणं करून देतो तेव्हा पण खूप छान बोलतात त्या. म्हणजे असं वाटतं की खूप गरज आहे त्यांना, असं वाटतं. पण एक बोलायची गोष्ट म्हणजे जे ज्या मावशी आहेत चोवीस तासासाठी यायसाठी कामाला, त्या काय करतात, घरामध्ये आपल्या सुनाबरोबर किंवा मुलाबरोबर असे भांडण होतात किंवा त्यांचे मतभेद होत असेल काहीतरी नॉर्मल, तर तसं काही झालं तर ते म्हणतात मग सुनेला मुलाला की मी चोवीस तास काम करते आणि तिकडेच राहून तिकडेच राहते मी, असं म्हणून बोलतात. चांगले आहे, स्वावलंबी बनलेलं कधीही चांगलेलं असतं, कधीही चांगलं असतं स्वावलंबी बनायचं. आपण आपल्या हिमतीवर, आपण आपल्या कष्टावर पैसे कमवतो, खूप चांगली गोष्ट आहे अशी. तर पण काय होतं, जी महिला येते आमच्याकडे, जी मावशी येते कामासाठी, ती काय करते, दोन दिवस आली ना तिथं काम करते, दोन दिवस किंवा एक दिवस. आणि आम्ही तिला आधी सांगितलेलं असतं की किमान तुम्ही नाही का महिनाभर तरी काम करा, म्हणजेच की आम्हाला पण कळेल की तुम्हाला गरज आहे आणि समोरच्या व्यक्तीला पण असं वाटेल की हा बाबा मावशी चांगली आहे आणि आमचं नाव होईल. मेन म्हणजे आमचं नाव होईल, आम्ही एवढं मेहनतीने लावतो, तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला कामाला लावतो. पण अशा काही महिला मावशी आहेत की येत्यात, दोन दिवस काम करतात किंवा एकच दिवस दिवस काम करतात आणि नंतर म्हणतात की माझी झोप होत नाही, मला म्हणावं तसं जेवण भेटत नाही, असं म्हणतात. पण आपण काय पाहुण्यांच्या घरी गेलेलो आहे का?
की आपल्याला पाहुणचार करतील, चिकन मटन भाकरी अशा चपाती अशा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी देतील, असं आहे का? नाही, आपण कामासाठी गेलेलो आहे. तर आपण कामासाठी गेलो आहे ह्या हिशोबानेच काम करावं लागतं आणि सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावं लागतं. ॲडजस्ट करून राहिलं तरच ती मॅडमसुद्धा तुम्हाला चांगलं काम करायला मदत, स्वतः पण मदत करते आणि तुमच्याशी खूप चांगली वागते. पण काय काय महिला काय करतात की एकच दिवस कामाला लागली. आता तुम्हाला कालचीच गोष्ट सांगते. एक मावशी मी कामाला लावली, मॅडम खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत, मराठी फॅमिली आहे, खूप मॅडम चांगले आहेत. पण मावशीला ज्वारीची भाकर भेटली नाही म्हणून तिने काम सोडलं. एकच दिवस लागली आणि ज्वारीची भाकर भेटली नाही म्हणून तिने काम सोडलं. आणि मी तिच्याशी बोलते, पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला जेवणाचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला झोपायचा प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम असेल तर मी स्वतः मॅडमशी बोलणं करून घेते आणि काय प्रॉब्लेम असेल तर मॅडमला मी द्यायला लावते. पण त्या बाईने एवढं डोकं खाल्लं, नाही मला आत्ताच्या आत्ताच काम सोडायचं, आत्ताच्या आत्ताच काम सोडायचं. मॅडम बिडम सगळे चांगले आहेत, पण मला नाही काम करत, मला करमत नाही इथं, माझी झोप होत नाही. आता आपण सिटीमध्ये राहतो, सिटीमध्ये आपण किती वाजता झोपतो, किती वाजता झोपतो आपण? आपलं उदाहरण द्या. आपण अकराला झोपतो, बाराला झोपतो, कधी कधी तर एकसुद्धा वाजून जातात झोपायला. पण ज्या गावाकडून येतात ना त्या महिला, त्यांना लवकर झोप पाहिजे, म्हणजे लवकर झोप पाहिजे त्यांना, म्हणजे किमान नऊला दहाला असं झोप पाहिजे. पण त्या मॅडमच्या घरी झोपायचं टायमिंग ती स्वतःसुद्धा झोपती अकरा वाजता आणि सकाळी सहाला उठतात ती. मग झोप होती आपली आणि दिवसा पण दोन तास झोप देते ती. आणि ती मॅडम काय म्हणली, जर तुम्हाला जेवणाचा प्रॉब्लेम आहे ना तर मी आणून देते तुम्हाला ज्वारीचं पीठ वगैरे सगळं, तुम्ही करून खावा. पण मावशी मला खूप गरज आहे, तुम्ही नका सोडून जाऊ. तिने खूप विनवण्या केल्या तिला, पण बाईने एकाचं पण ऐकलं नाही. मी स्वतःसुद्धा बोलले, माझं पण ऐकलं नाही तिने. मग तुम्ही असं करता तर तुम्ही कामालाच कशाला येता? तुम्ही ॲडजस्ट करू शकत नाही, तुम्ही एजन्सीने तुम्हाला लावलं आहे एवढं विश्वास ठेवून, तुम्ही त्यांचंसुद्धा ऐकत नाही. ती मॅडमसुद्धा सांगते की मला कामाला जायला लागतं आहे मावशी, तुम्ही नका काम सोडू लगेच, मला दुसरी बाई देऊ द्या एजन्सीने, मग तुम्ही सोडा. पण नाही, मला आत्ताच्या आत्ता सोडायचं आहे, ती मावशी अशी म्हणली. तर ह्याच्यावर मी काय बोलणार, तुम्ही काय बोलणार सांगा.
कसं एजन्सी चालवायचं आम्ही ते पण सांगा. कारण कसं होतं माहिती आहे का, अशा बायांमुळं जी गरजू महिला आहेत ना त्यांच्यावर पण आम्हाला विश्वास ठेवू वाटत नाही. असं वाटतं की नाही, ही बाई अशी केली तर ती दुसरी बाई पण तेच करणार. म्हणून असं वाटतं की लावू का नको लावू कामाला. एका बाईमुळं सगळ्यांची नावं बदनाम होतात ना, की सगळ्या बाया तसेच करतील. कारण ती स्वतः मॅडमसुद्धा म्हणली, तुमची कसली एजन्सी, तुमची बाई तुमचीच ऐकत नाही तर आमचं काय ऐकणार, डायरेक्ट अशी बोलली. मग ह्याच्यावर काय बोलायचं आपण? मला खूप राग आला होता काल, खूप म्हणजे खूप राग आला होता. बाई समजून सुद्धा घेत नाही. मी एवढं तिला विनवणी केली की मावशी तुम्ही थांबा, मी दुसरी बाई देते, तुम्ही जावा मग तसं. तरी ती बाई थांबली नाही. नाही, मला आत्ताच्या आत्ता काम सोडायचं आहे. आणि तिला विचारलं काय प्रॉब्लेम आहे का काय, ती म्हणती लोकं खूप छान आहेत, खूप चांगले आहेत, पण मला इथं करमत नाही. मग करमत नाही तर कशाला येता तुम्ही, मग येता कशाला? ते काय आपल्या मुलाचं घर आहे का आपल्या लेकीचं घर आहे?
नाही ते असंच
आपण कामासाठी येतो ना, मग त्याच हिशोबाने यायचं ना की बाबा आपल्याला काम करायचं आहे,
त्या बाया मग परत काढून
अशा हिशोबानेच यायचं ना तुम्ही.
ज्या ज्या बिनकामाच्या
कसं होतं, तुम्ही येता, तुम्ही काम करता, आमचे नाव बदनाम होतं, आम्हाला नावं ठेवतात लोक, क्लायंट लोक आम्हाला बोलतात.
सगळ्या बाया
आणि मी असे व्हिडिओ पण टाकलेले, क्लायंट जर त्रास देत असतील ना आम्हाला, क्लायंट जर आम्हाला त्रास देत असतील तर आम्ही तिथं बाई लावत नाही. मी तुम्हाला व्हिडिओ पण टाकलेले आहेत. आम्ही चांगले लोक जे व्यवस्थित असतील त्यांच्याकडेच बाई लावतो. आणि जर तुम्हाला काय प्रॉब्लेम होत असेल तर आम्हाला सांगा ना तुम्ही, आम्ही आहे ना इथं. पण त्या मावशीला काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्या मावशीला काही प्रॉब्लेम नव्हता, तिला फक्त करमत नाही म्हणून तिने काम सोडलं.
ती बाई पण तयार
आणि अजून एक उदाहरण सांगते तुम्हाला आता, तुम्ही म्हणताल असे कशा बाया करतात.
तुमची
अजून एक उदाहरण सांगते तुम्हाला. एका मॅडमच्या घरी मी चोवीस तासासाठी मावशी लावली. आता मी नाव नाही घेत तिचं, लावली, पण त्या मॅडमनी तिच्यासोबत सकाळी जेवली नाही म्हणून काम सोडले.
गोड बोलतात ना बाया, त्या बाया
आता सिटीतले लोक सकाळी सकाळी जेवणार का?
नाही का जपून जपून बोलतात.
कोण आहे इथं की सकाळ सकाळ उठून लगेच जेवायला बसतील?
तिथून मागे नाही का एक एक दिवसाला लावलेली मी निघालो
नाही बसणार ना,
आले
कारण इथं सकाळी सकाळी नाश्ता करतो आपण आणि गावाकडच्या लोकांना जेवायची सवय असते.
छायाच नाव होतं.
मी काय करतो?
तर ती मॅडम काय म्हणली की तुम्हाला मावशी जेवायचं आहे ना, तुम्ही सकाळी जेवू शकता, मी नाही जेवू शकत कारण मला सवय नाही आहे, मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी नाही जेवू शकत, तुम्ही जेवा तुमचं. ती जेवली नाही म्हणून काम सोडलं तिने. म्हणजे काय म्हण म्हणायचं काय मावशांना, मॅडम तिच्यासोबत जेवली नाही म्हणून काम सोडलं का? तर ती म्हणती मग आम्ही एकटीच जेवू का? मी कधी एकटी जेवत नाही, माझ्यासोबत कोणीतरी पाहिजे तरच मी जेवणार, अशी म्हणते. आता काय बोलायचं? आता तुम्हाला एक उदाहरण देते. जर तुम्ही मैत्रीण मैत्रिणी हॉटेलमध्ये गेला जेवायला, एका मैत्रिणीने मागितलं मिसळपाव, पण तुम्हाला मिसळपाव नाही जमत कारण तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, त्रास होतो, पावने पोट फुगतं, म्हणून तुम्ही मिसळ खात नाही. पण जी तुमची मैत्रीण आहे ती तुम्हाला फोर्स करते की नाही मी मिसळ मागवले तर तुम्ही पण मिसळ खायचं. तर ती म्हणली मला नाही, मला पोट दुखतं, मी राईस प्लेट मागवणार. मग तिने राईस प्लेट मागवलं. तुमच्या मैत्रीण राईस प्लेट मागवलं म्हणून तिने ते जेवण तसंच ठेवून निघून गेले का? तर ती म्हणली माझ्यासोबत तू मिसळ खात नाही, आपली एवढी चांगली मैत्रीण असून तू माझ्यासोबत मिसळ खात नाही. अरे पण तिला प्रॉब्लेम होते ते समजून घे ना, तू मैत्रीण आहे ना, तिला प्रॉब्लेम होते, तुझं तू मिसळ खा, ती मिस राईस प्लेट खाईन. तर ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही तिच्याबरोबर मिसळ खाताल, जरी तुमचं दुखलं, काही झालं, तुम्हाला त्रास झालं, पोटदुखी म्हणा, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम म्हणा, काही झालं तरी मी खाताल का? नाही ना. मग असंच जे क्लायंट लोक आहेत सिटीतले, सिटीच्या बाहेर कुठं पण, ते सकाळचा नाश्ता करतात, दुपारचं जेवतात आणि संध्याकाळचं जेवतात. आता तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा आहे का जेवायचं आहे ते तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला जर सकाळचं जेवण करायचं असेल तर तुम्ही करा ना बिंदास, पण फोर्स कशाला करता मॅडमला? फोर्स नका ना करू. त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा त्या मावशीने काम सोडलं. आता तुमचं झालं काम सोडायचं, मॅडमचं झालं तुम्हाला घरी पाठवून द्यायचं. आमच्यासारख्यांचं काय? आम्हाला ती मॅडम किती बोलाल, किती त्रास देईन आम्हाला की तुमची मावशी अशी आहे तशी आहे, हे ते. आम्ही काय बोलणार, नाही हो तसं नव्हतं, आमची मावशी चांगली होती पण तिला असा असा प्रॉब्लेम झाला. आम्ही तुमच्या ज्या वाईट गोष्टी आहेत ते मॅडमला सांगणार का की नाही नाही ह्यांना असं असं आहे म्हणून त्या गेल्या निघून? आम्ही तर आमची बाजू आहे, आमची मावशी आहे म्हणून आम्ही तुमची चांगलीच बाजू घेणार ना. तसं जर तुम्हाला एजन्सीवाले कामाला लावत्यात.